नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पुणे बंगळूर महामार्गावरील किनी टोल नाक्यावर अवैधरित्या वाहतूक करण्यात येणाऱ्या छत्तीस लाखांच्या गुटख्यासह कंटेनर असा छप्पन्न लाख रुपयांचा मुद्देमाल पकडण्याची धाडसी कारवाई वडगाव पोलिसांनी मंगळवारी रात्री केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक माधव डिघोळे, सहाय्यक फौजदार आबा गुंडणके, महेश गायकवाड, अनिल आष्टेकर हे मंगळवारी रात्री पुणे बंगळूर महामार्गावर गस्त घालत असताना त्यांना खबऱ्याकरवी एका कंटेनरमधून मोठ्या प्रमाणात गुटखा वाहतूक करण्यात येत असल्याचे समजले. त्यांनी टोल नाक्यावर सापळा लावला होता. संशयित नंबरशी मिळताजुळता कंटेनर नाक्यावर आला असता त्याला अडवून बाजूला घेतले. चालक फतरू पटेल याच्याकडे चौकशी केली असता त्याने कंटेनरमध्ये केमिकलचे बॅरल असल्याचे सांगितले. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने कंटेनरमध्ये प्रतिबंधित सुगंधी सुपारी, पान मसाला, सुगंधी तंबाखू असा माल असल्याचे सांगितले. रात्री हा कंटेनर वडगाव पोलीस ठाण्याच्या आवारात आणून लावण्यात आला. ही घटना जिल्हा अन्न व औषध प्रशासन यांना कळविण्यात आली. या विभागाच्या अधिकाऱ्यांच्या समक्ष या कंटेनरची तपासणी करून पंचनामा करण्यात आला. यात छत्तीस लाख छत्तीस हजार छत्तीस रुपयांची प्रतिबंधित सुगंधी सुपारी, पान मसाला, सुगंधी तंबाखू असा माल आढळून आला. कंटेनरसह छप्पन्न लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हा माल नेमका कुठून आणला आणि कोठे देणार होते हे अजून समजलेले नाही. याबाबत अधिक तपास करण्यात येत आहे.